भिवंडीत सहा वर्षीय चिमुरड्याची हत्या आरोपी संभाजीनगर येथून केली अटक ठाणे कडवा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेलेल्या चिमुकल्याची गळा होऊन हत्या झाल्याचं चा, शवविच्छेदनात स्पष्ट झाल्यानं दाखल झालेल्या गुन्ह्यात नारपोली पोलिसांनी शतात कन्नड जिल्हा संभाजीनगर येथून अटक केली आहे अशी माहिती नारपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे अमोल चव्हाण वय वर्ष बावीस असं अटक आरोपीचं नाव आहे तर सुधीर विष्णू पवार वय सहा वर्ष असं हत्या झालेल्या मुलाचं नाव आहे तालुक्यातील हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर सहा वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत असल्यानं त्यास कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी तेथील अमोल चव्हाण हा घेऊन गेला तिथे सुधीर यास चक्कर येऊन बेशुद्ध झाल्याचं सा सांगितलं परंतु तपासणीमध्ये तो मयत असल्याचं स्पष्ट झाल्यानं डॉक्टरांनी शवविच्छेदन केलं असता सुधीरचा गळा उडून हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय त्यानंतर नारपोली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता हत्या झाल्यापासून तेथील अमोल चव्हाण हा फरार असल्याचं समजल्यावर पोलीस पथकाने कन्नड संभाजीनगर येथे जाऊन नातेवाईकांकडे लपून बसलेल्या अमोलच्या मुस्क्या आवडत त्याने तपासात हत्या केल्याचं कबूल करत एकवीस जुलै रोजी अमोल आरोपी अमोल चव्हाण यांनी सुधीरची मोठी बहीण चंपा सह छेडछाड व मारहाण केली होती ते सुधीरनं पाहिल्यानं ही घटना आई सांगणार असं सांगितल्यानं आरोपी अमोल चव्हाण यांनी बेशुद्ध असल्याचा बनाव करून त्यास उपचारासाठी कळवा ठाणे येथील रुग्णालयात घेऊन गेल्याचं कबूल केल्यानं पोलिसांनी अमोल चव्हाण यास हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करत अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा नारपोली पुरुषांच्या हद्दीमध्ये हवे दिव अंजूर गाव या ठिकाणी एक सुधीर पवार वय वर्ष सहा वर्ष याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने नारपोली पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्याचे कागदपत्र आकस्मात मृत्यू हे कळवा पोलिस ठाण्याकडून आले त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की व सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रॅंग्युलर डॉक्टरने सर्टिफिकेटमध्ये दिल्यानं ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की किंवा सदरचा खून झालेला आहे त्या अनुषंगाने आम्ही पोलिसांमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले हत्याचं का कारण सुधीरची मोठी बहीण अठरा वर्षाची त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली ते सांगण्या आईला सांगेल असे सांगितल्यामुळे त्यांना मृत मारण्यात आलं एक दिवस एक तारीख एक तारीख